सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
आपण आपण पाहत आहात आपण पाहत आहात कटकूट रोड येथील कटकूट रोड येथील भारतीय जनता पक्ष विजयाचा जल्लोष आपण पाहत आहात. जेसीबी वरनं सर्व उमेदवारांची भव्य मिरवणूक येथे काढण्यात येत आहे. प्रभाग
प्रभाग क्रमांक अठरा, ओनली ऑन प्रभाग क्रमांक अठरा, B J P panel, B J P, only on B J P.
चारही उमेदवार panel to panel झालेले आहेत का?
Panel panel to panel विजयी झालेले आहेत चारही उमेदवार.
सोलापुरात पुन्हा एकदा भाजपाने आपली सत्ता प्रस्थापित केली आहे.
बीजेपीचाच महापौर होणार, बीजेपीचाच महापौर.
महापौर तर बीजेपीच होणार, एक हाती सत्ता त्यांच्याकडे आलेली आहे. पण बीजेपीच्या माध्यमातून सोलापुराचा विकास आपण कसा पाहत आहात?
सोलापुराचा विकास म्हणजे, प्रभाग अठराचा विकास म्हणजे पाण्याचा प्रश्न, I T park, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी I T park होते, व्हायलाच पाहिजे. पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
आपण पाहत आहात मॅडम, मॅडम, मॅडम,
भारतीय जनता पक्षाचा.
प्रभाग प्रभाग अठरा मध्ये भारतीय जनता पक्षाचा पॅनल टू पॅनल निवडून आलेला आहे. आपण आपल्या मतदारांचे कसा आभार मानाल?
मनपूर्वक आभार मानणार. कोटी कोटी प्रणाम आहे त्यांना, सर्व माझ्या माता बहिणींना, माझ्या भगवंतांना आणि सर्व माझे कार्यकर्त्यांना. त्यांच्या सर्व प्रेमांमुळे मी आज इथे आहे. मी ते सर्व सर्व प्रेमानं माझ्या कामातून मी परतफेड करेन सर.
मतदारांनी आपल्यावर व आपल्या पक्षावर विश्वास दाखवून बहुमताने आपल्यावर निवडून आणलेला आहे. आता राहिला प्रश्न आपण प्रभागासाठी कार्य करण्याचा, आपण प्रभाग कसा विकसित कराल?
जे जे माझे सर्व माझे काम आलेले आहेत, हे सर्व काम मी परिपूर्णपणे पक्षाच्या पक्षाच्या मार्गदर्शनातून मी काम काम
भारतीय जनता पक्षाचा.
आपण पाहत आहात प्रभाग अठरा मध्ये विजयाची जल्लोष रॅली म्हणता येईल. येथे जेसीबी वरनं सर्व विजयी उमेदवारांचे भव्य यात्रा निघालेली आहे.